नमस्कार, R V twenty two news मध्ये आपलं सर्वांचं. नासिक जिल्ह्यातील थरारक घटना. पेठ ननाशी सोयरिकेच्या वादातून एकाचं मुंडकं छाटलं. हातात कुऱ्हाड आणि दुसऱ्या हातात धडावेगळं मुंडकं घेऊन थेट मारेकरी पोलीस ठाण्यात हजर. पेठ पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या ननाशी, तालुका दिंडोरी येथे काल दिनांक नऊ वर्षाच्या सुरुवातीला एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते अकरा वाजेच्या सुमारास दोघा पिता पुत्रांनी एकाचे भरवस्तीत मुंडके छाटत थेट मुंडकं घेऊन पोलीस चौकीत आरोपी हत्यारासह दाखल झाले. या क्रूरतेचा कळस नागरिक राजरोसपणे पाहत राहिले. त्यामुळे ननाशीत एकच खळबळ उडाली. परंतु ही हत्या आरोपींनी का केली याचे कारण आता समोर आले आहे. ते म्हणजे संशयित आरोपी सुरेश बोके यांची मुलगी पळून गेल्या तीस पळून जाण्यास मयत गुलाब वाघमारे याने मदत केली असल्याच्या संशयावरून त्यास कुऱ्हाड व कोयत्याने मानेवर वार करून त्याचे शिर धडापासून वेगळे करून त्यास जीवे ठार मारले व आम्ही त्याचा कायमचा काटा काढला, तुम्हाला काय करायचे ते करा असे फिर्यादीस दमदाटी केली. मयताची पत्नी मीनाबाई वाघमारे हिने पेठ पोलिसात सुरेश बोके व रामदास उर्फ रामड्या बोके या दोघांविरुद्ध फिर्याद दिली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक डी एम गोंदके यांच्या मार्गदर्शनाखाली पेठ पोलीस करीत आहेत. दरम्यान ननाशी गावात तणावाचे वातावरण असून पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
ही घटना घडलेली ती अत्यंत दुर्दैवी आहे. गुलाब वाघमारे यांचा त्या ठिकाणी निर्घृण खून झालेला आहे. यातील जे आरोपी आहे, आरोपी सुरेश बोके आणि गुलाब वाघमारे हे एक प्रकारे जुन्या याच्यातले जवळचे मित्र होते. परंतु सुरेश बोकेंचा असा राग होता की गुलाब वाघमारे याच्यामुळे माझ्या मुलीचे जमलेला विवाह हा तुटलेला आहे आणि माझ्या मुलीच्या विवाहासाठी हा बाध्य ठरतो आहे, अशी एक त्यांची धारणा झाली होती. आणि त्या रागापोटी त्याने मुलीचं लग्न किंवा जमत नाही की जमलेलं तुटतंय अशा रागापोटी त्याने गुलाब याचा तो काल निर्घृण खून केलेला आहे.